आज जो कार्यक्रम आहे ते मुकुंद फणसळकर हे जेवढे मी त्यांना जेवढं चांगलं ओळखतो तेवढं कोणीही अन्य माणूस त्यांना ओळखत नसावा, कारण त्यांना मी प्रत्येक अवस्थेत पाहिलेलं आहे, म्हणजे वाईट नाही, चांगल्या अवस्थेत. आणि गुणी गायक होते, दिसायला सुंदर होते. मी त्यांना फार तरुणपणी बघितलंय, म्हणजे ते फार फार तर सतरा अठरा वर्षाचे असतील या वयात त्यांना बघितलं मी. खूप सुंदर होते, उंच होते, गोरे पान होते, दिसायला सुंदर होते, आवाज नाजूक होता, तलत महमूदसारखा आवाज होता बोलताना गाताना पण, आणि खूप प्रामाणिक होते. हा प्रामाणिकपणा त्यांना प्रत्येक गोष्टीत आड आला. मला जर विचाराल त्यांच्याबद्दल तर मी असं म्हणेन की ते अतिशय दुर्दैवी होते. त्यांचा जो सच्चेपणा होता, जो प्रामाणिकपणा होता, तो प्रत्येक गोष्टीत आड येत गेला. म्हणजे माझ्याकडे ते आलेत तर माझ्या खोली, एक लहानशी खोली म्हणजे अगदी, त्यामध्ये तीन चार शिष्य बसले होते, मी बसलो होतो. मी काय असा गुरुवर नाही आहे, पण सगळे आम्ही गात बसतो. मुकुंद फणसळकर पण आले तिथं. अतिशय चांगली सिल्कची विजार घातली होती आणि तसाच शर्ट पण होता फार सुंदर. तर आमच्या सगळ्या शिष्याचे सामान्य परिस्थिती तर साधे कपडे सगळ्यांचे, म्हणजे साधे कॉटनचे. तर त्यांना आम्हाला सगळ्यांना वाटलं की वा, खूप मोठा माणूस आलाय म्हणून. ते समोर बसले, गाणं शिकायचं म्हणाल, म्हणजे शिका ना. पण असे दोन तीन दिवस गेले आणि माझ्या लक्षात एक गोष्ट आली की मुकुंद फणसळकर वगैरे एकच विजाराने एकच शर्ट घालतायत आणि तेच ते दिसायला सारखं. शेवटी त्यांना विचारलं, मुकुंद तुम्ही एकाच शर्टाने एकच विजार घालताय असं मला वाटतंय, फार सुंदर आहे पण एकच आहे ते. ते म्हणाले हो. म्हटलं तुम्ही आंघोळ करता का? नाही. मग म्हटलं तुम्ही कुठं राहताय? चौपाटीवरती. म्हणजे असा तो ज्याला द्वंद्व म्हणतो ना आपण, बेभान माणूस म्हणतो ना, पिसाट पडून संगीतासाठी झालेला अशी व्यक्तिमत्व होतं ते. पण तुम्ही चौपाटीवरती राहताय मुकुंद, तर चौपाटीवरती राहणं म्हणजे बसणं, रात्री झोपणं हा पोलिसांच्या दृष्टीने गुन्हा आहे. आणि ते तुम्हाला केव्हाही पकडतील, मारतील, पण एखादा आतपर्यंत टाकतील. तर तुम्ही असं करू नका, तुम्ही माझ्या घरी या. त्यापेक्षा ह्या खोलीमध्ये मोठे मोठे लोक राहिलेले आहेत, माझे गुरु राहिले आहेत स्वतः आमिर खान.
तर तुम्ही पण राहा या खोलीत, हे छान बाथरूम आहे, इथं तुम्ही आंघोळ करा. आपण एक नवीन कपडे विकत आणूया दोन चार, ते तुम्ही घाला, इथंच राहा, इथंच जेवत जा, भारती तुम्हाला जेवायला घालती आणि इथं बसून तुम्ही रियाज करत जा. राहिलेत ते त्यांनी अगदी आनंदाने राहिलेत. आम्ही दोन चार विजारी विकत आणल्यात, साध्या शर्ट आणलेत, भारतीला जेवण द्यायची. असंच एक महिना छान गेला, छान गायला लागले. ते रमले होते मुंबईमध्ये आणि मी त्यांना असं आश्वासन दिलं होतं, तेव्हा दिदी होती, दिदी म्हणजे भारतरत्न लता मंगेशकर होती. तिच्या शब्दाला इतकं महत्त्व होतं की त्यांना कुणीही प्लेबॅक सिंगर म्हणून पार्श्वगायक म्हणून घेतलं असतं. म्हटलं दिदीला मी सांगतो, दिदीची त्यांची चांगली ओळख झाली होती, कारण माझ्या माझ्या घरीच राहत होते ते. तर ती शब्द गेले आणि तुम्हाला छानपैकी एक एखादं गाणं मिळेल, ते जीव लावून गा, छान गाताय तुम्ही, वय पण फार लहान आहे तुमचं, दिसता सुंदर, एखादं तुम्हाला हिरो म्हणून पिक्चरमध्ये घेतील आणि गा पण तुम्ही, असं मी त्यांना गमतीत बोललो. ते हो म्हणाले. दिदीला मी सांगितलं, दिदी पण हो म्हणाली. सगळं असं छान झालं होतं. त्यांचे वडील आणि आई आलीत आणि वडील आणि त्यांच्या आई जेवायला बसवलं त्यांना भारतीनं. त्यांच्या वडिलांनी मला सांगितलं की माझा मुलगा मला परत करा. मला कळलं नाही, म्हटलं म्हणजे काय तुम्हाला म्हणायचं आहे? तो एक महिना झाला मला सोडून गेलेला आहे. म्हटलं तो इथं आहे, छान आहे. नाही नाही, मला माझा मुलगा परत करा. म्हटलं मी पळवून आणलेलं नाही आहे तुमच्या मुलाला, तो आलाय मुलगा. नाही, असं माझ्या मुलाला परत करा. आई पण सांगायला लागल्यात. तर म्हटलं यांनी जर पोलिसांना मी सांगितलं की यांनी पळवून आणलंय तर मी उगाच तुरुंगात जाईल, म्हणून म्हटलं घेऊन जा तुमच्या मुलाला. आणि मुकुंद फणसळकर निघून गेले त्यांच्याबरोबर. एक खूप मोठी आलेली संधी की दिदी शब्द टाकणार होती चांगल्या निर्मात्याला किंवा एका चांगल्या गायकांना. अगदी तरुण होते ते, खूप उत्साह होता त्यांना, खूप छान होते. पण तो प्रसंग असा त्यांच्या हातातली एक मोठी संधी सुटली. आणि मला असं वाटतं माझ्याबरोबर त्यांनी कमीत कमी दीडशे कार्यक्रम तरी माझ्याबरोबर गायले असतील. छान गायचे, पण त्यांना स्वतंत्र गायक म्हणून संधी मिळत नव्हती.
तर ते त्यांचं दुर्दैव होतं आणि ते दुर्दैव आणि त्यांचा प्रामाणिकपणा, नंतर ते दुर्दैव नियतीने काहीतरी एखाद्या माणसाच्या नशिबात एक काहीतरी लिहून ठेवलेलं असतं, असं त्यांच्या नशिबात लिहून ठेवलेलं होतं. आणि नंतर नंतर ते थोडेसे थोडेसे भ्रमिष्ठ झालेत. पण त्यांना असं वाटतं की हे फार छान वातावरण आहे, ते चांगलं वातावरण नसायचं. एखादी खोली ते भाड्याने घ्यायचे, त्या खोलीत राहायचे, गायचे वगैरे फिरायचे, पण ते चांगलं नसायचं वातावरण. तर ते आजारी पडायचे, काय काय खूपच त्याच्यावर आपत्ती कोसळली. एकदा ते पडले, त्याचा गुडघा तुटला, ते त्याच खोलीमध्ये बसलेले होते. त्या गुडघ्याची इतकी वाईट अवस्था झाली की जेव्हा ते दीनानाथ हॉस्पिटलमध्ये आलेत तर डॉक्टर म्हणाले कमीत कमी आम्ही तुम्हाला तीन महिने सोडणार नाही, कमीत कमी. आणि ते गुडघ्याचं सगळं झालेलं विष, म्हणजे काय डॉक्टरी शास्त्र मला कळत ते, पण काय जो होता गुडघा तो बरा करून त्याचं ऑपरेशन करून ते हाड जोडणं, त्याच्यात तीन महिने लागतील. काकाच रस्ते घेऊन त्यांना घेऊन आले होते इथं हॉस्पिटलमध्ये, पण तीन महिने ते हॉस्पिटलमध्ये होते. तीन महिने डॉक्टरांची सेवा करत होते, ते बरे झालेत. एक दिवस कोणाला न सांगता निघून गेलेत. कुठे गेला कोणालाही माहीत नव्हतं. मला अमरावतीत पत्र आलं माझ्या एका मित्राचं की मुकुंद फणसळकर नावाचे फार चांगले गायक अमरावतीमध्ये आहेत, त्यांना खूप शिष्य मिळालेत, फार छान कार्यक्रम करतायत, त्यांना जागा मिळाली. मला फार आनंद झाला की म्हटलं ठीक आहे, एकाच सही एका ठिकाणी हे सेटल होत आहेत. पण नाही, तिथून ते परत आले, परत कुठेतरी खोलीत राहिले. असं त्यांचं सारखं एक असं विस्कटत गेलं आयुष्य. तर मला जर विचारा तुम्ही व्यक्तिगत, मी त्यांचा गुरु नाही, एखाद्या गाणं शिकवलं असेल त्याला गुरु म्हणत नाही मी. एखादा राग, एखादी बंदिश ठीक आहे, असं आम्ही एक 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 गातो एकमेकात, गुरु वगैरे काही नाही, पण त्यांच्यापेक्षा वयाने खूप मोठा. मग त्यांना वडिलासारखं सांभाळलं. मला असं वाटतं की ती ज्याला आपण दुर्दैवी व्यक्तिमत्व म्हणतो ते व्यक्तिमत्व ते होतं. ते सगळं काही होतं, छान रूप होतं, भाषा चांगली होती, वाचन फार चांगलं होतं, फार चांगलं बोलायचे ते, छान गायचे, त्यांना माहिती होती. पण सगळ्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्यांनी जे आपल्या कार्यक्रमावर नाव दिलेलं आहे ते अगदी बरोबर आहे, अतीत त्याला आम्ही असं म्हणतो. त्यांना कधी त्या शब्दाचं भाषांतर करता आलं नाही. तर ते अतीत, त्या अतीतच कुठेतरी वाईट लिहून ठेवलं होतं त्यांच्या, त्यामुळे ते जे काय काही जगलेत. मला वाटतं की ते कधी आनंदाचे क्षण घालवले असतील. सदा सदा कुठल्या तरी एखाद्या एका कुंचीतच असायचे. त्यांचे मित्र इथं बसले होते त्यांना वाजवत, त्यांना जास्ती माहिती माझ्यापेक्षा. मित्रांचे खूपच त्यांची सख्य होतं, दोघं कार्यक्रम करायचे एकत्र. पण नियतीने त्यांच्या नशिबात दुःखच दिलं होतं. मला फार वाईट वाटतं त्याच्याबद्दल. शेवटी पण त्यांची माझी भेट झाली नाही, कारण डॉक्टर म्हणाले की तुम्ही आज जाऊ नका, ते फारसे छान नाही आहेत. त्याला मी पण त्याला त्या अवस्थेत बघायचं माझं धाडसही झालं नाही, इच्छा पण झाली नाही. पण एकच सांगतो, माझ्या वतीने, आमच्या हॉस्पिटलच्या वतीने, डॉक्टरच्या वतीने, की त्यांना काहीही त्रास झाला नाही जाताना. मी त्यांच्या डॉक्टरला, आमच्या मेडिकल जे मुख्य आहेत धनंजय केळकर, त्याला सगळ्यांना विचारलं, सगळे मला फार शांतपणे गेले ते. तर तेवढंच एक त्यांचं नियतीने छान लिहून ठेवलं होतं की त्यांचा मृत्यू शांतपणे झाला. आपल्या सर्वांच्याच तऱ्हेने माझ्या दृष्टीने मी प्रार्थना करतो ईश्वराला की त्यांच्या आत्म्याला शांती देवो. धन्यवाद.